So हे व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड आफ्टरनून. उठलो आणि डायरेक्ट इकडे आलो, म्हणजे चहा पाणी नाश्ता बिष्टा आला, इकडे आलो डायरेक्ट. आणि इकडं मातीवरचा काम चालू होता. मातीवरला JCB आलती, पण जरा एक चाक तुटला, गेले बेर तुटला का तसाच चाक तुटला. आणि तर इथं हे एक गाला अर्धा भरला, हे थोडासा भरला. काम चालू होता मातीवरचा, पण तुझा चाकच तुटला JCBचा म्हणून. तर आता आपल्याला ना लीलीची आंघोळ करायची आहे, तर ते करायला चाललो घरी. ड्रम बुरला, ड्रम माती बुरला. तर लीलीची आंघोळ करायची घरी, तर घरीच जातो, जी आंघोळ करता पहिला.
आंघोळ करायची, आंघोळ. आता कुठं पलाशी येईल? हा, आता कुठं पलाशी येईल?
कमी.
असं आहे.
हा, मी बोलवेल ना तेव्हा ते आतमध्ये बघतो तरी.
यायला मग ऐसा पण आहे की आपल्या घरान?
इथं मार, इथं मार.
तुझं ऐसा पण आपल्या घरान आहे. तुझ्याला तू आधी रोटी साफ कर तुझी पहिले.
सुटली तर कमी ना वाटणार काय गावात.
इथं मार, इथं मार. कसं मारलं का? दुखल, दुखल. बस जा, बस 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 बस. तोंडा मार पाणी.
बाय लागल तिच्या माग.
बस झालं, बंद करा.
ये ये.
लीली.
बंद कर, बंद कर, बंद. सो काही JCB double आले, तो वाटतं पुढचा टायर तुटला JCBचा, पुन्हा लागला आणि हा गाला भरला, हा गाला भरला आणि चालले आता हा गाला भरतो, म्हणजे माती टाकली याच्यावर, नंतर ढकलून असं होईल. तर चालले तोच काम चालले बाई. सो गाईज मगाशी आलो तिकडून.
चांगलं आहे.
हा जर मासे टाकायचा कामचा जातो, काम झालं म्हणजे झालं ना, म्हणजे हॉलमध्ये भरली, बेडरूमच्या साईडची बाथरूमची कॅन भरली आणि कालोख झालता, मग घरी आलो.
गरम केलं का खाते मी.
आता टाईम झाला बराच, आलो आणि आता बसलो जेवायला. तर पहिले कांदा टाक. हां, पहिले जेवायला बसलो आता आणि जेवायला बघा मस्त आहे की आवरात जास्त नसं जेवायचं मम्मीने सांगले, नंतर कमी जेवशील तर जाडा होशील. तर काही जेवण आवराच आहे माझा बरोबर.
भाजी घे.
या काय आम्ही
बोंबला चटणी.
चटणी बोंबलांची, मच्छी, कसली भाजी, बिड्डाची भाजी, कांदा चपाती. आज जास्त नाही जेवायचं भाई, आवरात जेवायचा रोज, मग जाडा होतो माणूस. तर काही जेवता होता भूक लागले, जेवून घेतो. सो काही मगाशी जेवलो आणि आता झोपायला आल्यावर तर डबल उद्या डबल वाटतं माती भरायचं काम आहे, म्हणजे असं काम काय काम आहे माहिती ना पण. आणि उद्या दुसरा एक काम आहे, तो तुम्हाला सांगलं तर सांगू शकता, ना तर ना पण सांगू शकत. एक भारी गोष्ट आहे चांगली. तर तुम्हाला बोललो बघ एकदा, मला आवडेल ना ना आवडणार तीच गोष्ट. तर माती भरायचं काम असं वाटतं उद्या पण आहे, कारण की हॉलचा भरला, पार्किंगचा भरला, आपले वॉशरूमचा भरला, बस तेवढंच हे भरल्यान. बघू आता उद्या फक्त पाऊस ना पडला, पाऊस पडला ना मग काय होतं माहिती आहे का, JCB फिरेना, JCB पण या होतं, टायर जागेवरच फिरताना JCBचं, मग ट्रॅक्टर बी येणार ना. तर आणि हा ब्लॉग छोटा आहे, छोटा नाही तरी पण आहे ठीकठाक. तर छोटा का मोठा असो, काय 5 मिनटाचा का असो ब्लॉग मी रोज टाकत जाईन, कारण की तुमचं तुम्ही खूप प्रेम देता, त्यामुळे रोज 5 मिनटाचा का न हो ब्लॉग टाकत जाईन. पण थोडा ॲडजस्ट करा, छोटा होता तो ब्लॉग, कारण की काय इंटरेस्टिंग दाखवासारखं नसतं म्हणून <laughs> दाखवत ना. तर काय असं असेल तर मी लगेच दाखवतो. पण आपले ब्लॉग कधी कधी 25 मिनटं, 20 मिनटं, अर्धा तास, 15 मिनटं असं होतात. पण कधी कधी 10 मिनटं, 5 मिनटं, 8 मिनटं, 7 मिनटं, 11 मिनटं छोटे होतात. तर मी तुम्हाला मोठे मोठे ब्लॉग द्यायला ट्राय करेन. आणि आजचा ब्लॉग शॉर्ट आहे, तर बघू आता उद्याच. आता झोपतो, जेवलो मागाशी. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.